अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर येणाऱ्या अमावस्यापासून म्हणजे गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्री सुरू होणार आहे. आणि चैत्र नवरात्री आपल्याला माहिती आहे की आपण शारदीय नवरात्री, चैत्र नवरात्री आपण तशा वर्षातून 4 नवरात्र असतात, पण आपल्याला 2 गुप्त नवरात्र असतात आणि या 2 नवरात्र. तर चैत्र नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते. बऱ्याच जणांना कुलदेवी माहिती नसते आणि मग कुलदेवी माहिती नसल्यावर मग सेवा कोणती करावी, तिची उपासना कशी करावी, आपल्याला काहीच माहिती नसतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या तुमच्या प्रश्नाची उत्तरं मिळून जाणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, आपली कुलदेवी म्हणजे आपल्या कुळाचा ती सांभाळ करत असते, आपल्या कुळाचा ती उद्धार करत असते. त्याच्यामुळं आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद असणं, तिची कृपा आपल्या घरावर असणं अतिशय महत्त्वाचं असतं. तर घरामध्ये तुमच्या कुलदेवीचा फोटो नसेल, टाक नसेल, मूर्ती नसेल, तर तुमची कुलदेवी तुम्हाला माहिती नाही आहे तर काय करावं? तर आपल्या घरामध्ये कुलदेवी माहिती नाही आहे तर आणि ती माहिती करून घेण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या जे तुमचे जे घरातले जे आता तुम्ही कुठे बाहेरगावी राहायला गेला समजा एखाद्या सिटीच्या ठिकाणी, समजा शहरामध्ये, आणि तुम्हाला माहितीच नाही तुमची कुलदेवी कशी माहिती करून घ्या, तुमचं गाव कोणतं आहे किंवा तुमच्या गावी जाऊन तुम्ही तुमच्या भावकीमध्ये विचारू शकता. आणि त्याच्यानंतर तुमच्या कुठेही तुम्हाला केंद्रामार्फत तुम्ही जर गेलात आणि तुमच्या आडनावानुसार तुम्हाला तिथे कुलदेवी तुमची सांगितली जाते कोणती आहे म्हणून, तर तशी पण तुम्ही माहिती करून घेऊ शकता. त्याच्यानंतर सगळ्यात सोपी पद्धत काय आहे, आपल्या कुलदेवीची नावानं एक सुपारी घ्यायची आणि तिची पूजा करायची. तिची पूजा करत असताना आपल्याला ज्या देवीबद्दल आपल्याला माहिती मिळेल, कोणतरी आपल्याला त्या देवीबद्दल सांगेल, कोणतरी प्रसाद आणून देईल किंवा स्वप्नात एखादी देवी येईल, तर समजून जायचं ती आपली कुलदेवी आहे. कारण आपण तिची सेवा करतो आणि त्या सेवेमार्फत तुम्ही जर तिला विनंती केली की आमची कुलदेवी कोणती आहे म्हणून, की ती तुम्हाला काही ना काही संकेत देत असते, तर फक्त तुम्हाला ते ओळखायचे असतात. त्याच्यानंतर आपल्याला कुलदेवी माहिती नाही, सेवा काय करावी, तसं घरातल्या कुलस्त्री देवीची आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते. तर कुलदेवीची सेवा घरातल्या महिलांना कळत नसेल कोणती करावी, तर घरामध्ये तुम्ही दुर्गा सप्तशतीची सेवा करा. तुमच्या कुलदेवी कोणती असो त्या देवीपर्यंत तुमची सेवा तिच्या चरणी रुजू होत असते. धार्मिक दुकानात किंवा केंद्रामार्फत तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ ग्रंथ मिळून जातो, आणायचा आणि ह्या चैत्र नवरात्रामध्ये तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ करायचे आहेत.
तर पाठ कसे करायचे, काय करायचे त्याची माहिती आपल्या चॅनलवर आहे. त्याच्यानंतर आपल्या हे झालं सेवेचं. नंतर आपल्या देवघरामध्ये देवीचा फोटो नाही, टाक नाही, मूर्ती नाही, मग तिची सेवा कशी करावी? आपल्या देवघरामध्ये जर आपल्या फोटो असेल, मूर्ती असेल किंवा टाक असेल तर आपण रोजच्या रोज तिची पंचोपचार पूजा करतो, तिला हळदी कुंकू अर्पण करतो, तिची मनोभावे आपण प्रार्थना करतो तिला आणि तिचं दर्शन घेतो. पण आपल्याला माहितीच नाही आहे तर तुमच्याकडून रोजच्या रोज देवीची पण सेवा होत नाही. आपल्याला माहिती आहे की मूळ ठिकाणी आपण जायला पाहिजे, पण तुम्हाला देवीच माहिती नाही आहे तर मग तुम्ही कसं जाणार किंवा कशी तिची सेवा करणार, कशी काय करणार. त्याच्यामुळं तर तुम्हाला सरळ तुम्ही देवघरामध्ये आता येणाऱ्या चैत्र नवरात्रीमध्ये तुम्ही कुलदेवीच्या नावाने तुम्ही मंगल कलश स्थापन करा. मंगल कलश ही देवीची सर्वात सर्वात प्रभावी सेवा आहे. आणि तुमच्या घरामध्ये देवीचा टाक नसो, फोटो नसो किंवा मूर्ती नसो, कुलदेवीच्या नावाने तुम्ही मंगल कलश स्थापन जर केला तर तुमच्या देवघरामध्ये तुमच्या कुलदेवीचं स्थान निर्माण होईल आणि तुमच्या घरामध्ये ती वास करेल आणि तुमच्यावर तिची कृपा होईल. आपल्या देवघरामध्ये आपण मंगल कलश ती कारण कुलदेवीची सेवा आहे. आपल्या घरामध्ये मंगल कलश जर स्थापन केला तर आपल्या घरावर तिची अखंड कृपा राहत असते. मंगल्याचं प्रतीक मंगल कलश मानला जातो. त्याच्यानंतर देवीची आपण पंचोपचार पूजा आपल्याकडून होते. रोज त्या मंगल कलशाला तुम्ही हळदी कुंकू व्हायचं, तिची रोज त्या रोज नाही झालं तरी मंगळवार किंवा शुक्रवार त्या मंगल कलशाचं पाणी चेंज करायचं आणि देवीच्या नावानं तिची त्या मंगल कलशाची सेवा करायची. मंगल कलश आपल्या घरामध्ये स्थापन केला तर सर्वप्रथम आपल्या कुलदेवीचं स्थान आपल्या देवघरामध्ये निर्माण होतं, आपल्या घरामध्ये निर्माण होत असतं. त्याच्यानंतर कुलदेवीची कृपा आपल्यावर होत असते, आपल्या कुळाचा ती उद्धार करत असते, कुळ आपलं सांभाळत असते. घरामध्ये कोणतेच मग अडीअडचणी येत नसतात. अडीअडचणी आल्या तरी ते मंगल कलश स्वतःवर ओढून घेत असतो. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये एक सात्विक वातावरण निर्माण होत असतं मंगल कलश स्थापन जर केला तर. त्याच्यानंतर घरामध्ये कोणतेही कार्य काढले, कोणतेही शुभ काम काढले तर त्याच्यामध्ये तुमचं त्याला तुम्हाला प्रगती मिळत असते, त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत असतं. घरामध्ये आजारपण असो किंवा घरामध्ये कटकट, नजरदोष, वास्तुदोष, बाहेरची बाधा असो, किटकिट सतत होत असेल तर ते तुमच्या घरामध्ये होणार नाही. कारण तुमच्या कुलदेवीचा तुमच्यावर कृपा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त झालेला आहे. आणि तुम्ही जर तिची रोजच्या रोज पूजा करताय, तर रोजच्या रोज तिची सेवा करताय तर तुमच्या घरामध्ये कोणतेच प्रॉब्लेम राहणार नाही. त्याच्यामुळं आपल्या घरामध्ये कोणतेही कार्य असो, आपल्या कुलदेवीचा अगोदर आपल्याला तिचं ध्यान करावं लागतं, नंतर आपण त्या कार्याला सुरुवात करत असतो. महाराजांच्या आधी महाराजांनी सांगितलेलंच आहे की अगोदर तुम्ही तुमच्या पितरांची सेवा करा, नंतर कुलदेवीची करा, नंतर माझी सेवा करा.
तुम्ही कितीही महाराजांची सेवा केली, किती महाराजांच्या आरत्या केल्या, पाठ केले, सेवा केली, तरी तुम्हाला तुमच्या कुलदेवीची तुमच्याकडून सेवा होत नाही आहे तर महाराज तुम्हाला आशीर्वाद देऊच शकणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती नसेल तर मंगल कलश स्थापन करा. मंगल कलश कसा स्थापन करायचा आपल्या चॅनलला त्याचा व्हिडिओ आहे, पण तुम्हाला मी शॉर्टकटमध्ये सांगते. मंगल कलश आपण जेव्हा स्थापन करतो तेव्हा आता हे चैत्र नवरात्री आहे तर तुम्ही नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी स्थापन करा, पण सहसा मंगळवारी करू शकता. तर काय करायचं, एक तांब्या घ्यायचा, त्याच्यानंतर त्या तांब्याला स्वच्छ घासून घ्यायचं. एक श्रीफळ घ्यायचं, चांगलं पाण्याचं श्रीफळ आणायचं, जे तांब्यामध्ये चांगलं बुडालं पाहिजे, कारण ते पाण्यामध्ये गेलं ना मग ते ओलं राहतं, ओलावा राहतो त्याला, असं बघून आणायचं चांगलं पाण्याचं. त्याच्यानंतर विड्याचे पानं घ्यायचे 5, एक सुपारी, एक रुपयाचा नाणं घ्यायचा. त्याच्यानंतर मंगल कलशावर स्वास्तिक काढायचं कुंखानी, त्या स्वास्तिकला हळदी कुंकू द्यायचं. त्याच्यानंतर त्या पाणी स्वच्छ भरून घ्यायचा तो तांब्या आणि तो कलश स्वच्छ पाण्याने. त्याच्यानंतर त्यात 1 रुपया टाकायचं, एक सुपारी टाकायची, हळदी कुंकू, एक फूल, अक्षदा त्या टाकायच्या. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यावर विड्याची 5 पानं ठेवायची, त्याच्यावरती तुम्हाला श्रीफळ ठेवायचं. श्रीफळला पण तुम्ही हळदी कुंकू लावायचं. गजरा असेल तर गजरा अर्पण करा, नाही तर एखादं लाल कलरचं फूल अर्पण करा. देवीचं नामस्मरण करायचं. तुम्हाला नामस्मरण कोणतं करावं माहिती नसेल तर सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, देवीची हे नामस्मरण करायचं किंवा नवार्ण मंत्राचा जप करायचा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. तर ह्या नामस्मरण करत करत किंवा ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा पण जप करत करत तुम्ही त्या मंगल कलशाची स्थापना करायची. खाली प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये तांदूळ टाकायचे, त्या प्लेटवर हळदी कुंकू टाकायचं, तांदूळ हळदी कुंकू टाकायचं आणि त्याच्यावर मग मंगल कलश ठेवू शकता. किंवा प्लेट देवघरामध्ये बसत नसेल तर खाली तांदूळ थोडेसे टाका आणि त्याच्यावर मंगल कलशाची स्थापना करा. खाली तसा मंगल कलश ठेवू नका. तर ही कुलदेवीची सर्वात प्रभावी सेवा आहे. तुम्ही माझ्या देवघरामध्ये मंगल कलश बघितला असेल, मी जास्त 5-6 महिने झाले मंगल कलश स्थापन केलेला, पण त्याला आता खूप छान कोंब आलेला आहे, 2 पानं पण त्याला आलेली आहेत आणि खरंच मला पण त्याचा खूप खूप छान त्याचा अनुभव आलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगते, देवीची सेवा आपल्याकडून जर होत नसेल तर तुम्ही मंगल कलश स्थापन करा. बघा तुमच्या घरामध्ये देवीची अखंड कृपा राहील. आणि तुम्ही मंगल कलश स्थापन केला, देवी जर माहिती तुम्हाला नसेल तर तुम्हाला देवी काही ना काही संकेत देईल, ते तुम्हाला ओळखायचे, फक्त ओळखायचे आहेत. कारण तुमची देवीची तुम्हाला सेवा करायची आहे, पण देवी माहिती नसेल तर देवी तुम्हाला शोधत येईल आणि तुमच्याकडे तुम्हाला तिचे दर्शन तुम्हाला ती देईल.
तर नक्की मंगल कलश तुम्ही ह्या नवरात्रामध्ये स्थापन करा. तुम्हाला देवी माहिती असली तरीही स्थापन करा, नसली तरीही स्थापन करा, त्याचा अनुभव घ्या. नारळ जर नारळा तडा गेला तर नारळ बदलायचं, नारळ पाणी सुकलं तर नारळ बदलून ते विसर्जन करायचं, नवीन नारळ आणायचं. तडा जर गेला तर त्याला अजिबात घाबरायचं नाही, कारण कोणतं तरी संकट आपल्यावर येणार होतं आणि ते देवीनं तिच्यावर घेतलं म्हणून त्याच्यावर तडा जात गेला असं समजून तो नारळ चेंज करायचा, नवीन नारळ आणायचा. फक्त विटाळ चांडाळ काही असेल तर त्याला हात लावायचा नाही आहे. सुतक वगैरे असेल तर तुम्ही तुमच्या घरातल्या कोणालाही तर मुली असतात, कारण मुली आपल्या घरातल्या पाहुण्या असतात, मुलींना तुम्ही ते मंगल कलशाचे पाणी वगैरे त्याला चेंज करायला लावायचं, आपण हात लावायचा नाही, कारण दुसरी देवपूजा आपण करू शकत नाही, कारण देवांनासुद्धा सुतक असतं. तर मंगल कलश फक्त त्याला नारळ सुकू नये म्हणून घरातले मुलींना तुम्ही पाणी चेंज करायला लावायचं, स्वच्छ पाणी त्याच्यात भरून नंतर मंगल कलश ठेवायला लावायचं, पाणी किंवा नारळ त्याच्यातलं सुकू द्यायचं नाही, एवढी मात्र आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.